नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 1 ऑगस्टला जुने व पारंपरिक नामवंत मैदान कदमवाडीचे महाराष्ट्र केसरी मैदान ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानात रती महाराष्ट्र टॉपचे नंदी मित्रांनो आपल्या 100% दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानातील काही पैरे 100% फिक्स झालेत आणि काही संभावित पैरे या व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहोत. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, प्रथम पारितोषिक बघता 1,11,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 81,000 रुपये. तसेच काही बैलगाडी क्षेत्रातील टॉपचे यूट्यूबर सँडीयादा यादव असतील, त्याच्यानंतर मित्रांनो सौरभदादा निकम, चांगभला bailgadasharyat ते दादा असतील किंवा तुषार धुमाळ दादा, सर्वांची उपस्थिती या मैदानात आहे. चला तर मित्रांनो, बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पायरे. या मैदानातील पहिला 100% फिक्स झालेला पायऱ्या तुम्ही बघता पेडगाव हिंदकेसरी, महान भारत केसरी, पुसेगाव हिंदकेसरी हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा चालू सीझनचा बादशाह हरण्या 722 आणि त्याच्यासोबत मित्रांनो आपला दिसणार आहे सातेवाडी मैदानामध्ये मित्रांनो वेगाचा शेवट सर्जासोबत एक नंबर केलेला मित्रांनो बादल आणि हरण्या हा पायरा मित्रांनो 100% फिक्स झाला आहे. टॉपची जोडी आणि दोन्ही पब्लिकचे भिताड आहेत, त्याच्यामुळे जबरदस्त आणि टॉपचं स्पीड आपल्याला नक्कीच या मैदानात बघायला भेटेल. आणि मित्रांनो, खरंच या जोडीला सुसाट स्पीड लागेल. पहिल्यांदाच मित्रांनो हा जोड पळतोय. हा मित्रांनो 100% फिक्स झालेला पायरा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा बिंजोडमध्ये आणि आता घाटावरती सुद्धा टॉपमध्ये पळणारा भुंगाडॉन आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो सप्त हिंदकेसरी भारतच्या धावणीतील आत्ताच हिंदकेसरी झालेला उत्तम शेठ गवली यांचा हिंदकेसरी रायना. मित्रांनो, जबरदस्त स्पीड आहे. मागच्या मित्रांनो ज्या मैदानात हिंदकेसरी मैदान झालं होतं, भुंगा आणि रायनामध्येच मित्रांनो एक मैत्रीपूर्ण लढत झाली होती. परंतु मित्रांनो पुन्हा एकदा हा पायरा तेव्हा मित्रांनो विरुद्ध लढत झाली होती, परंतु एका पायऱ्यात येऊन हा जोड आपला या कदमवाडी मैदानात दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो रायनाला आणि भुंगाला, कारण दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शेवाळ्याबांचा पाखऱ्या, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो अमित शेठ भाडले यांचा चिमण्या. मित्रांनो, खूप चर्चा चालू होती की कदमवाडीला बकासूर आणि चिमण्या दिसणार, परंतु मित्रांनो असं दिसतंय की 5 तारखेच्या निमसोड मैदानात कदाचित आपल्याला चिमण्या आणि बकासूर ही जोडी दिसेल, परंतु या मैदानामध्ये मित्रांनो पाखऱ्या आणि चिमण्या हा जोड आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो मागेसुद्धा हा जोड पाळला होता, तेव्हा या जोडीने मित्रांनो खुला असा एक नंबर केला होता, तुफान असा स्पीड आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला येणाऱ्या कदमवाडी मैदानात दिसू शकतो. आणि मित्रांनो बकासूर आपल्या 5 तारखेला मित्रांनो बकासूर आणि चिमण्या ही सुद्धा जोडी दिसण्याची खूप मित्रांनो शक्यता आहे. आणि स्वतः मालकाने सांगितले की येणाऱ्या आगामी 2 मैदानामध्ये दोघांचं नियोजन आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि मित्रांनो अर्जुन घरचा साज मित्रांनो आपला पलटण देऊ शकतो. मित्रांनो करार संपला आहे अर्जुनचा की नाही, उर्मिलाताईंचा जो 1 वर्षाचा करार संपला होता त्याच्याबद्दल मित्रांनो अजून अपडेट नाही, परंतु मित्रांनो हा घरचा साज आपला कंदूरचा राजा आणि अर्जुन या जोडलासुद्धा मित्रांनो घरच्या साजला तुफान असा स्पीड लागतो. या जोडीनसुद्धा मित्रांनो मला वाटतं 1-2 वेळा गुलाल घेतला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हाच घरचा साज अर्जुन आणि राजा आपल्याला येणाऱ्या कदमवाडी मैदानात पळताना दिसू शकतो, कारण दोन्हीसुद्धा तुफान वेगाच्या नंदी आहेत, दोन्ही खांदे फिट पळतात. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मित्रांनो, सप्त हिंदकेसरी भारत, ज्याने युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचं वेड लावलं आहे अशा सप्त हिंदकेसरी भारत आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181. मित्रांनो, दोन्हीसुद्धा अनुभवी आणि काल गाजवून ठेवलेल्या नंदी आहेत. पुन्हा एकदा हे नंदी एका जोटात आपल्याला दिसू शकतात. आणि मित्रांनो, मागच्या मैदानात आपण बघायला गेलो तर भारत सुंदरची हार झाली, परंतु प्रेक्षकांना त्यांना पळताना बघूनच मित्रांनो आनंद होतो आणि हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुन्हा एकदा मित्रांनो ही एवन जोडी म्हणजे रायफल 8181 आणि सप्त हिंदकेसरी भारत हा जोड मित्रांनो एकत्र आपल्या या कदमवाडी मैदानात दिसू शकतो. आणि भारतसुद्धा आता आपल्या जुन्या फॉर्ममध्ये दिसत आहे, त्याच्यामुळे यासुद्धा गाडीला तुफान असा स्पीड लागेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा हा जोड आपल्याला या कदमवाडी मैदानात दिसू शकतो. खूप सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे की हा जोड पळवा. दोन्ही मालकांना जे बैलगाडी प्रेक्षक आहेत ती विनंती करतात, कारण मित्रांनो एक आहे बब्या तळाचा बादशाह, तर मित्रांनो दुसरा आहे वेगाचा शेवट निकालाचा बादशाह. आणि जेव्हा जेव्हा हा जोड पाळला आहे तेव्हा 3-4 वेळा मित्रांनो या जोडीने एक नंबर केला आहे, कारण खूप चांगलं समीकरण जुळून येतं या जोडीचं. त्याच्यामुळे मित्रांनो हा पायरा आपला लवकरात लवकर दिसण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो आपल्या मालकांनासुद्धा आपल्या व्हिडिओमार्फत एक प्रेक्षक म्हणून विनंती असेल की हा पायरा लवकरच आपल्याला दिसावा, हीच विनंती. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, विठ्ठल नानांचा घरचा साज तेजा आणि दिवाण्या. इतका मित्रांनो टॉपचा स्पीड आहे की मित्रांनो नाना मोठ्या मोठ्या हिंदकेसरी मैदान असेल किंवा मित्रांनो काही नामांकित मैदानांमध्ये दिवाण्या आणि तेजाचं नियोजन करतात, कारण दोन्हीसुद्धा तुफान स्पीडचे नंदी आहेत. आणि मित्रांनो आता नानांच्या दावणीतच मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी आहेत, तेजासुद्धा आणि दिवाण्यासुद्धा. त्याच्यामुळे मित्रांनो येणाऱ्या कदमवाडी मैदानामध्ये हाच घरचा साज मित्रांनो आपला पुन्हा एकदा दिसू शकतो. दिवाण्यासुद्धा मित्रांनो तळाचा बादशाह आहे, तर तेजासुद्धा मित्रांनो तुफान स्पीडचा नंदी आहे. दोन्ही खांदे मित्रांनो फिट पळतोय तेजासुद्धा. त्याच्यामुळे मित्रांनो हाच घरचा साज आपला या येणाऱ्या कदमवाडी मैदानात दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलट आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो आपशिंगीचा चित्र्या. चित्र्याने मित्रांनो आत्ताच बाकासूरसोबत गुलाल घेतला आहे आणि बुलेटसुद्धा मित्रांनो संघर्ष योद्धा आहे. दोन्हीसुद्धा नंदी याच्या आधी भरपूर वेळा मला वाटते पाळले आहेत, त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या नामांकित मैदानांमध्ये बुलेट आणि आपशिंगीचा चित्र्या हा एक आपला पायरा बघायला भेटतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. दोन्हीसुद्धा नंदी तुफान फॉर्ममध्ये आहेत, टॉपला पळतात. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, पिस्टन 2211 धावण्यातील चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा सोन्या 2211. पिस्टनला थोडी दुखापत आहे, त्याच्यामुळे पिस्टन जवळजवळ 1-2 महिने आपला मैदानात दिसणार नाही, परंतु त्याचा छोटा भाऊ सोन्या आपल्या कदमवाडी मैदानात नक्की दिसेल. आणि सोन्या कोणासोबत दिसू शकतो तर पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि सोन्या हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. आणि दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. कुठेतरी कॉकटेल गुलालापासून वंचित आहे, परंतु येणाऱ्या आगामी मैदानामध्ये नक्कीच कॉकटेल कमबॅक करेल, कारण मागच्या 2 मैदानामध्ये कॉकटेलला खूप चांगला असा स्पीड लागला होता. त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील 100% फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय कुमार आणि राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा मथुर आणि त्याच्यासोबत आपला दिसणार आहे कारुंड्याच्या आणबान शान, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा अजित शेठ जगताप, कारुंड्याचा अजित शेठ जगताप यांचा कारुंड्याचा चिक्या ही एवन जोडी अखंड महाराष्ट्राला आतुरता आहे की हा जोड कधी पळतोय. आणि मित्रांनो, येणाऱ्या 1 तारखेच्या कदमवाडी मैदानामध्ये हा जोड आपला पळताना दिसणार आहे. गाडीवरती स्वतः आटील ड्रायव्हर आहेत, आटील ड्रायव्हरच मित्रांनो बसतील, कारण चिक्याचं नियोजन ते करतात. आणि अच्युत ड्रायव्हर आणि आटील ड्रायव्हर दोन्ही टॉपचे ड्रायव्हर आहेत. कोणी बसले तरी मित्रांनो तुफान असं स्पीड आपल्याला बघायला भेटेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय घोटकरांचा छोटा सर्जा, चालू सीझनचा रॉकेट आणि त्याच्यासोबत दिसू शकतो आदतमध्ये असून ओपनच्या नंदींना टप देणारा, चालू सीझनमध्ये चर्चेमध्ये असणारा पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा बायजा हा एक टॉपचा पायरा आपल्याला नक्की दिसू शकतो. बायजासुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे आणि घोटकरांचा छोटा सर्जा तर मित्रांनो तो सुद्धा चालू सीझनमध्ये फॉर्ममध्येच आहे. त्याच्यामुळे मित्रांनो ही जोडी जर एकत्र आली तर तुफानाचा स्पीड आपल्याला बघायला भेटेल आणि दोन्हीसुद्धा नंदी पब्लिकलासुद्धा फिट पालतात. त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या येणाऱ्या कदमवाडी मैदानात नक्कीच दिसू शकतो. तर मित्रांनो, आत्ता आपण काही संभावित आणि टॉपचे पायरे बघितले. अजून एक अंदाजे पायरा सांगतो, तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर. मामाच नियोजन करतात आणि मैदानातच आपला पायरा समजतो. आणि मित्रांनो, चिमण्या आणि बकासूर हे नियोजन आपला 1 तारखेला किंवा 5 तारखेला निमसोडच्या मैदानात दोनपैकी एका मैदानात मित्रांनो आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात बकासूरसोबत जर चिमण्या नसला तर कोण दिसू शकतो? तर छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि अक्रम हिंदकेसरी बकासुरी एवन जोडे आपला कदाचित या मैदानात दिसू शकते. टॉपची जोडी या पेडगाव हिंदकेसरी आणि अशी अजून 2-3 मैदान या जोडीने गाजवले आहेत. त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या मैदानात नक्की दिसू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये 100% फिक्स पैरे मी तुम्हाला सांगितले, तो म्हणजे हरण्या 722 आणि बादल आणि दुसरा पायरा मथुर आणि चिक्या आणि बाकी संभावित पैरे काही सांगितले. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.